हा, आता बाकीच्यांशी बोलूया आपण. सुचिताताई, तुम्ही काही सांगत होता, आल्या का यायच्यात त्या?
आल्या आहेत, सुचिताताई आहेत.
आहेत ना? हा, त्यांना आवाज जात नाही का मला वाटतं?
येतोय ना आवाज?
तुम्ही बोला. हा, बोला बोला. हा,
आवाज येतो ना?
हा, आता येतो येतो, बोला बोला. हा,
नमस्कार. तर मी एक दिवस, 2-4 दिवसानंतर एक दिवस जे फिरले ना, त्या दिवशी मला डोक्यावरती तुळस घ्यायला मिळाली, विठ्ठल रखुमाईची मूर्ती डोक्यावर घ्यायला मिळाली, नंतर पाण्याचा हंडा घेऊन रिंगण जे असतं त्या रिंगणात पण जाता आलं. म्हणजे दरवर्षी हो, म्हणजे एक दिवस गेले पण तरी सुद्धा मला त्या दिवशी सगळं मला मिळालं. आणि जेव्हा पंढरपूरला जाऊन आल्यानंतर पाय दुखले आणि बसले आणि त्या तंबूतून बाहेर पडले, तर आमचे वीणा घेतलेले जे विणेकर असतात मला म्हणाले की माऊली तुम्हाला दर्शनाला जायचंय का माऊलीचं? कसं काय होणार, यावर्षी तुम्ही कोणी मला नेलं नाही असं मी म्हंटल. तर मला म्हणतं माझ्याकडे VIP pass आहे.
अच्छा.
हा, तो तुम्ही घ्या आणि निघा, पण तुम्ही एकटेच जा म्हणे, कोण नाही, एकच पास असल्यामुळे तुम्हाला आता लगेच निघावं लागेल आणि वेळ 3 वाजेपर्यंत आहे. मी लगेच साडी बदलले आणि जी निघाले, 10 मिनिटं अगोदर माझा पाय ठणकत होता. त्यांनी म्हटल्यानंतर मी चप्पल घालून जी निघाले, मला माहितीच नाही, पाय अजिबात दुखायचं बंद, अजिबात दुखला नाही. आणि गर्दी असून सुद्धा त्याच्यामध्ये मला रस्ता मिळाला आणि VIP gate मधून मी जाऊन विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेतलं.
फारच छान.
एकादशी हो, म्हणजे वारकऱ्यांना
देण्यात आली.
हा, वारकऱ्यांना सहसा जात नाही का. ते बाजूला बाई होती, ती म्हणाली मी 30 तास उभे होते, 30 तास. आणि हे काहीतरी चमत्कार असा, म्हणजे तो पास त्यांनी मला द्यावा आणि मी एकटी तिकडे भरभर जावी, पाय दुखले नाही काही नाही, आणि मी जाऊन दर्शन केले. माझंच मला कळत नाही की मला कसं काय दर्शन मिळालं. बहुतेक दरवर्षी कळसाचं दर्शन घेऊन येतात. हा एक मोठा मोठा चमत्कार झाला खरोखर. ते माऊलीचं काय मनात होतं ते मला दर्शन मिळालं. आणि आज मी इथे आलेले आहे परत. आमच्याबरोबर जे वीणा घेऊन येतात त्या वीणा उतरवायचा एक मोठा कार्यक्रम असतो.
अच्छा.
हा, म्हणून मी उद्या जाणार आहे. एक आमचे मित्रबंधू आहेत, त्या बंधूंच्या घरी मी आज राहिली आहे आणि आज बाळूमामाच्या मंदिरात जाऊन आले.
बर.
आणि तिथून कोल्हापूरला महालक्ष्मीच्या मंदिरात जाऊन आले. आता संध्याकाळी आले. खूप छान दर्शन झालं.
बाळूमामांचं मंदिर कुठे ते?
कुठे आलं?
आदमापूर.
आदमापूर, कोल्हापूरच्या पुढे.
बर बर बर. पण चांगला अनुभव आहे तुमचा. काय असतं त्या दर्शनामध्ये ना, वारीमध्ये असे अनुभव येतात की विठ्ठल सगळी काळजी घेतो लोकांची, सगळी व्यवस्था करतो, ज्याला जे पाहिजे ते पुरवतो, कोणाला काही दुखलं लागलं त्याची व्यवस्था करतो. असे खूप लोकांचे अनुभव आहेत वारीमधले बरं का, खूपच अनुभव आहेत. खास व्यवस्था केली जाते. म्हणजे आर्तता ती तुमच्या हृदयामध्ये निर्माण झाली आहे ना वारीची, त्यामुळे त्यांनी सगळी तुमची व्यवस्था करून घेतली. पाय दुखायचा थांबवला, पास काय पाठवला, म्हणजे कृपा आहे भगवंताची, असा त्याचा साधा सरळ अर्थ आहे, साधा. आणि चांगली गोष्ट आहे.
हो ना. <laughs> आणि एखादी वस्तू आपली राहिली, जर मिळाली नाही, आता माझ्या मैत्रिणीची एक चप्पल हरवली, माऊली म्हटलं अगं चप्पल मिळू दे, शोधली शोधली मिळाली नाही, आणि मी म्हटलं माऊलीला आणि चप्पल मिळाली. म्हणजे फक्त आपलं काही राहिलं नाही मिळालं केलं तर फक्त माऊलीच म्हणायचं, माऊली माझं असंच झालंय, मला मिळालं पाहिजे, की लगेच मिळतं.
खरंय ते, खरंय, अगदी खरंय. छोट्या गोष्टीपासून मोठ्या गोष्टींपर्यंत अनुभव येतात. खरंय.
हो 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 हो.
आणि चप्पल जरी साधी गोष्ट असेल ना, काय होतं की चालायला चप्पल नसेल तर माणूस चालणार कस काय, वारकरी चालेल कस काय? फार हो बरोबर व्यवस्था होऊन जाते.
10 ठिकाणी शोधून तिने नवीन चप्पल घेतली आणि काढली कुठे दुसरीकडे आणि मिळाली तिसरीकडे. मी म्हटलं अरे माऊली अगं मिळत नाही चप्पल, आणि कुठच्या कुठे ती सहज 2 मिनिटात मला नजरेत आली. फार मोठा चमत्कार, म्हणजे खूप होतोच असा. एक आपले नाशिकचे आले आहेत मॅडम, आज बोलायला तिला मी म्हटलं होतं, आपल्या नाशिकच्याच मॅडम माझ्याबरोबर होत्या.
अच्छा.
हा, यावर्षी ते मी ह्याच्यामध्ये दिलं होतं ना की कोणाला वारीमध्ये यायचंय का, मी येणार जाणार आहे, येताय तर चला म्हणून. तर तिने मला फोन केला, मला म्हणाले तुम्ही ताई जाणार असाल तर मी येणार, फक्त मला काही माहिती नाही. मिस्टर म्हणाले तुम्ही आहात म्हणून तुमच्या विश्वासावरती येणार, आणि त्यांचा खूप छान अनुभव आले. आता मी सांगायचं पेक्षा त्यांना मी म्हंटलय की सोमवारी जेव्हा बसतील ना तेव्हा तुम्ही स्वतःहून त्या वारीतला अनुभव सांगा.
आलेले आहेत का तुमच्या बरोबर आहेत का त्या?
आज आता नाही, त्या नाशिकला राहतात.
अच्छा, मग तुम्ही त्यांना लिंक पाठवून द्यायची ना आपली, त्या पण जॉईन झाले असते नाही का?
तुम्ही एक काम करा, मी आता त्यांना लिंक पाठवून द्या व्हॉट्सअपवरती, तोपर्यंत दुसऱ्यांचे अनुभव, त्यांना वेळ असेल तर त्यांचे पण अनुभव ऐकू आपण, सत्संग होऊन जाईल नाही का? काय वाटतंय तुम्हाला?
तिचा का बघू, पण तिचा नसेल.
हा, करून बघा प्रयत्न, करून बघा प्रयत्न, त्या तर ठीक आहे.
तिला अनुभव भरपूर आले, पण मी माझ्या तोंडून मी सांगण्यापेक्षा तिला सांगितलं तू तुझं सांग.
तुम्ही विचारून पहा त्यांना, लिंक पाठवा त्यांना, ते युट्यूबवर जॉईन होता येतं कसं ते सांगा. झालं तर त्यांच्या मुखातून आपण ऐकू, नाही झालं तर पुढच्या वेळेस ऐकू, काही हरकत नाही. विठ्ठलाची इच्छा दिसते तशी. म्हणून तर बघा तुम्ही आता आपलं बोलणं झालं. चित्राताई, तुम्ही ध्यान केलं का गुरुपौर्णिमेला?
बघितलं.
तुमचा फोन चालू करा ना. तुम्ही ते करा, तोपर्यंत दुसऱ्या कोणाशी बोलतो मग.
2 मिनिटं मी तुम्हाला दाखवते त्यांना.
काकू तर ध्यानाच्या वर्गामध्ये होता. काकू, तुम्हाला काय अनुभव आला? अनम्यूट करायला पाहिजे तुम्हाला फोन.
वहिनी कुठे गेल्या?
हा,
हॅलो.
हा,
कोण बोलते? चित्राताई बोलतात आहेत का?
नाही, तुम्ही बोला, त्यांचा अजून अनम्यूट व्हायचा आहे.
नमस्कार गुरुदेव. आधी साधारण म्हणजे 1 वाजेपर्यंत मी येऊ जाऊ का नको जाऊ का असं खूप म्हणजे मनाची चलबिचल चालली होती. पण ते एक 5 मिनिटात मी ठरवलं नाही जायचंच म्हटलं. आणि इतक्या म्हणजे ते म्हणतात ना एक अर्धा पाऊण तासामध्ये मग नाही प्रसाद न्यायचा, प्रसादची तयारी कर, हे कर ते कर, म्हणजे कुठून काय चाललं होतं मला काही माहिती नाही. मग रिक्षावाल्याला फोन कर, मला यायचं आहे, तुम्ही मग म्हटलं मग तुम्ही 2:45 या, म्हटलं नाही माझा प्रसाद होता, म्हटलं तुम्ही 3ला या. म्हणजे गुरुदेव हे सगळं तुम्ही घडून आणलं आणि मी आले काय मला, आणि त्याशी मी खूप आनंदात होते. घरी आले नंतर मग मी आमच्या याच्यात गेले, समितीत गेले, तिथे पण प्रसाद वाटला, तिथे पण माझा कार्यक्रम झाला आणि तो दिवस खूप आनंदात गेला. म्हणजे एक पण माझा म्हणजे एक पण माझ्या जाऊ का नको जाऊ का अशी हे कंडिशन होती. पण संध्याकाळ म्हणजे पूर्ण दिवस माझा नंतर सगळा आनंदात गेला.
त्या कुठे गेल्या?
खूप छान झालं.
चांगलं.
तुमचं दर्शन झालं, सगळ्यांच्या भेटी आल्या, मला खूप आनंद वाटला. हो ना.
चालू.
तर इतर दिवशी तुम्ही मंगळवारी ध्यानाच्या वर्गाला यायला हरकत काही नाही, येऊ शकता तुम्ही.
नाही येऊ शकतो गुरुदेव, फक्त येताना रिक्षावाला परत येत नाही हो.
अहो काय एवढी मंडळी आपल्याकडे, कोणी तुम्हाला सोडून देईल ना घरापर्यंत, त्याची काय काळजी करायची तुम्ही, कोणी पण सोडून देईल, काही चिंता करायची नाही. या मार्गामध्ये काय आहे, सगळं भगवंत व्यवस्था करून देतो, ती काही काळजी करू नका. येत जा तुम्ही, तुमच्याकडे वेळ आहे. महत्वाचं म्हणजे काय, तुमच्याकडे वेळ आहे, तुम्ही वेळ काढू शकता. आणि रिक्षावाल्यांनी सोडून दिलं, जाताना दुसरं कोणीतरी सोडून देईल तुम्हाला, काही काळजी करू नका.
ठीक आहे, प्रयत्न नक्कीच करते.
करा करा, काही हरकत नाही.
ठीक आहे.
एक मिनिट
काहीतरी बोलताय तुम्ही, बोला.
हा हा, मी ज्यांच्यामुळे वारीत जाते ते आमचे भाऊ आहेत.
अच्छा, नमस्कार दादा.
आता मी इकडे चालले.
तुमचे काय अनुभव सांगा, सत्संग होईल. तुमचे काय अनुभव सांगितले वारीतले तर सत्संग होईल जरा.
अच्छा अच्छा, अनुभव तसे मला पुष्कळ आले. ज्या वेळेला मी माझ्या वारीमध्ये या मार्गात मी असा पडलो की मी ज्या काळामध्ये टाटा स्टील मधून रिटायर झालो, त्या रिटायरमेंटच्या फंक्शनला माझी मेहुणी येताना ज्ञानेश्वरी ग्रंथ घेऊन आली. तर आता पूर्वी आपण म्हणजे मांसाहार वगैरे सगळ्या गोष्टी करत होतो, ते सगळं बंद केलं. ते म्हणले जर तुम्ही जरा ज्ञानेश्वरी वाचा आणि माऊलींच्या संग्रहामध्ये तुम्ही जरा येऊन बघा, तिथे काय आनंद असतो तो. मग मी कालांतराने मी रिटायर झाल्यानंतर तिसऱ्या महिन्यात वारीचा प्रसंग आला. वारीचा प्रसंग आल्यानंतर मी काय म्हणते, म्हणजे अगोदर तुम्ही एक काम करा, 2-3 वेळा आधीमध्ये चकरा मारा. तर नाही म्हटलं, मी डायरेक्टच येईन. मग मी डायरेक्ट गेलो तर माझी बॉडी जरा अशी होती एकदम दणदणीत. मग तिथले लोक म्हणायचे तुम्हाला काय, तुम्हाला चालणं जमणार नाही असं आम्हाला तर वाटते, हे पाहुण्यासनी काय वारी कडेवर होणार नाही. पण मी घरातून ज्या वेळेला बाहेर पडलो त्या निघा वारीसाठी, तर त्यावेळेला एक मी मनामध्ये एक संकल्प केला होता की असा संकल्प होता माझा तो, माऊलीने जर माझे हातपाय कुठं सूज आली नाही, कुठं काय प्रॉब्लेम आला नाही, तर मी येताना माऊलींची गळ्यामध्ये माळ घालूनच येईल. मग आम्ही सगळं व्यवस्थित झाल्यानंतर मग आम्ही तिकडं महाराजांच्याकडे गेलो. तरी तिथले आमचे जो ग्रुप होता 5, 7, 10 लोकांचा, ते म्हणले काका, मला मामाच म्हणतात, मामा तुम्ही जर अनेक वर्ष आमचं असं मत आहे की तुम्ही कंट्रोल करावं, की तुम्हाला मांस मटण खाणारे, मच्छी खाणारे तुम्ही माणसं आहे, तुम्हाला ते तेच पुन्हा घडू नये आणि ते घडलं तर त्याच्यासारखं मोठं पाप नाही. मग असं करीत नाही म्हटलं, माझं मन एकदम शांत झालंय आणि माझी तयारी आहे. मग त्या तयारीनं आम्ही गेलो. गेल्यानंतर माळ घातली. माळ घातल्यानंतर मग आम्ही जाताना आता म्हटलं महाराजांनी काय न्यावं, महाराज न्यावं म्हटलं तर तिथे एक जिलेबी तयार करणारा माणूस होता, त्याच्याकडली आम्ही जिलेबी घेतली एक पाव किलो. म्हणले तुमची जिलेबी मला समाधानानं आवडली, कारण का तर जिलेबी हा असा पदार्थ आहे की तो गरम असेल तेवढा छान लागतो आणि थंड झाला की लागत नाही. नंतर त्याने मला सांगितलं की ते तुम्ही ज्या वेळेला तुमची इच्छा झाली मला घालायची, पण ती तुमच्याने टिकणार आहे का? मग त्याने आम्हाला 2-3 असे सवाल विचारले की बाबा मांसाहार खायचा नाही, दारू प्यायची नाही, हे 2 पत्ते महत्वाचे पाळायचे आणि ह्यातून जर तुम्ही त्या मार्गाला जाणार असाल तर आत्ताच तुम्ही घालू नका, आणि घालून जर त्या मार्गाला गेला तर तुमचा पुढचा जन्म डुक्कर जन्म आहे. तर म्हणलं ठीक आहे, आपल्याला जमणार आहे.
कुठला जन्म आहे म्हणाले?
आ
कुठला जन्म आहे म्हणाले पुढचा?
डुक्कर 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 ते घाणीमध्ये घाणीमध्ये फिरतंय ना.
चांगलीच भीती घातली काय तुम्हाला? हा बरं, पुढे.
तर मग हा, मग ते झाल्यानंतर मी म्हटलं ठीक आहे, मला संभळ, मला आवडेल. आवडल्यानंतर मग मी माझ्या घरी आलो. घरी आल्यानंतर पुन्हा मग घरातली जरा जरा म्हणजे मिसेस म्हणा, मुलं म्हणले काय तुम्ही देवाला गेला पण आम्हाला काय बोलला पण नाही, माळ घालणार आहे वगैरे वगैरे. तर म्हणलं माझी इच्छा झाली मी घातली.
बरोबर आहे. बाहेर गेले वाटतं. मामा, तुमचं कसं काय झालं गुरुपौर्णिमेला लंडन मध्ये कसे होता तुम्ही दोघ जण? अनम्यूट करा, अनम्यूट करा तुमचा मोबाईल, काय ऐकू येईल तुमचा आवाज आम्हाला इकडे. खाली बॉटमला अनम्यूट. हा बोला बोला. हा
ऐकू येतंय का?
हो येतंय येतंय.
हा, आम्ही तिकडे तयारीत होतो. तुमची आठवण आली होती, म्हटलं ह्या पहिला आपली चुकली म्हटलं, हिला पण म्हणे, ही पण म्हणे आपलं ह्या पहिला हे झालं. ते बुकिंगच्या वेळेस लक्षात नव्हतं आलं असं होईल म्हणून, की याच्यामध्ये आपली गुरुपौर्णिमा जाईल बुवा. आणि तेजूनी तिकीट काढले होते तेव्हा तिच्याही लक्षात आलं नाही ते.
त्यामुळे लंडनला फक्त आम्ही नमस्कार करून तेवढंच हे झालं. फोटो पाहिले नंतर लगेच फोटो आले होते.
हा, ध्यान धारणा केली की नाही तिकडे त्या दिवशी?
त्या दिवशी नाही झाली ध्यान धारणा, कारण आम्ही निघायची पॅकिंग करीत होतो, पॅकिंग त्याच दिवशी निघालो ना आम्ही.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे. पण माझी इच्छाच होती तुम्ही लंडनला जावे आणि गुरुपौर्णिमा विसरावी अशी. मुलीकडे जायचं कधी मग, आहे की नाही?
हो ना. नाही खरंच म्हणजे नंतर फोटो पाहिले पण ध्यान वगैरे नाही झालं त्या दिवशी.
हा, पण बरं आहे तुम्ही जाऊन आला ते चांगलं आहे. कारण काय आहे, संसार सांभाळून आपल्याला सारं करायचं, तुमच्या लक्षात आलं का? तर मुला मुलींना वेळ तर दिला पाहिजे की नाही आपण. आणि आपला परिवार इतका मोठा आहे की गुरुपौर्णिमेची सगळी व्यवस्था म्हणजे माईंनी आणि मी ठरवलं होतं की घरी सगळ्यांना गुरुपौर्णिमेला बोलवायचं असं. माई म्हणे मी काहीतरी छान पदार्थ बनवते सगळ्यांना खायला. त्यांचा फोन आला कैलासचा, मग प्रबोध म्हणे माझ्याच घरी या म्हणे सर. म्हटलं ठीक आहे, तुझी इच्छा तुझ्याकडे येतो. आणि तो योग घडून आला मग तसा. आता माईंनी इकडे तयारी चालू केली होती.
आम्हाला आठवण आली होती. मी पाटील सरांना फोन केला होता, तर त्यांनी मला सांगितलं की उद्याची का परवाची जी आहे गुरुपौर्णिमा ती योगेशच्या घरी ठरलेली आहे बुवा, आणि दुपारी आहे 3 वाजता वगैरे, 2:30-3 वाजता आहे म्हणे. सरांना कुठे जायचंय म्हणे 5:30ला असं काही ते तो बोलत होता.
हो हो. नाही पण चांगलं आहे. तुमच्या दोघांची मला बरीच आठवण झाली. मामींना त्या दिवशी बोललो मी, तुमची फार लगबग असते प्रत्येक गुरुपौर्णिमा तुम्ही इतक्या सेवाभावाने करतात आणि छान वातावरण असतं.
नाही असं काय, ठीक आहे ठीक. आता आहे परत आता रक्षाबंधन येईल आपलं, परत ते आपल्याला करावं लागेल राखी पौर्णिमेचं, गोकुळाष्टमीचं.
हो हो. गोकुळ अष्टमीला आहे ना मामा, मी आता माझ्या मुलाकडे जाणार आहे पॅरिसला. 6 तारखेला माझा जायचा विचार आहे तिकडे, 6 ऑगस्टला. आणि मी येणार 6 सप्टेंबरला. मी 7 सप्टेंबरला मी नाशिकमध्ये राहणार आहे. तर गोकुळ अष्टमीचा आपण उद्या येईल ना मी ध्यानाच्या वर्गाला, त्यावेळी आपण बोलूया. त्या ज्या गायिका आहेत विजयालक्ष्मी मनेरकर, त्यांचाही मला आता फोन आला होता. त्यामुळे मला सेवेची संधी द्या भजन म्हणण्याची, मला पैसे नको, तुमच्या इथून माझी सुरुवात झाली, माझी खूप प्रगती झाली, मला खूप प्रोग्राम्स मिळतात म्हणाले. तर माझी श्रद्धा आहे, म्हटलं काही हरकत नाही. मी त्यांना सांगितलं मी नसेन पण कार्यक्रम आपण करून घेऊ म्हटलं मंदिरामध्ये. त्याने मग तुम्ही आल्यावर करा म्हटलं, तसं नको, कृष्णाला ज्यावेळी गाणं ऐकायचं त्याच वेळी आपण कृष्णाला गाणं ऐकू म्हटलं. उद्या मी ध्यानाच्या वर्गाला येणारच आहे संध्याकाळी, त्यावेळी आपण सगळे मिळून ठरवू आणि बोलूया मग, नाही का?
चालेल चालेल. हो हो.
तिकडे गेलो तरी प्रवचन आपण चालू ठेवूया, काही हरकत नाही, म्हणजे प्रवचन तर चालू राहील. आणि ध्यानाच्या वर्गाला पण मी असेलच मंगळवारी, म्हणजे शरीराने नसलो तरी ती व्यवस्था असते सगळे असण्याची.
हो हो.
नीलम, काय तू काय सांगतो, तुझे अनुभव सांग जरा. सत्संग चांगला चालू आहे आज.
नमस्कार गुरुदेव.
नमस्कार.
काही नाही, त्या दिवशी खूप शांत आणि एकदम शांत ध्यान लागलं. म्हणजे पहिल्यांदा इतकं शांत ध्यान लागलं होतं मला गुरुपौर्णिमेच्या दिवशी. खूप छान वाटलं. खूपच असं वेगळं ध्यान होतं की असं वाटत मी झोपेत का काय हे कळत नव्हतं. पण खूप शांत असं ध्यान होतं. आणि आषाढी एकादशीला तर
अनुभव
अनुभव नव्हता.
अनुभव सांग. हा.
आषाढी एकादशीला पण खूप छान लागला. म्हणजे भगवान विष्णू, कृष्ण, हे राम सगळे म्हणजे वेगवेगळ्या रूपात असं दिसत होते मला सतत. खूपच सुंदर होतं. म्हणजे त्या दिवशी असं वाटत होतं की म्हणजे विठ्ठल माझ्या घरीच आहे. म्हणजे इतकं मला ते त्यांचे पाय आणि मी बस, मला काही असं वाटतच. मी त्यांना म्हटलं मी आता खूप पकडून म्हणजे असं ठेवणार, तुम्ही मला जेव्हा भेटाल तेव्हा तुम्ही या, बस. खूप वाट बघून झाली आता माझी. खूप म्हणजे तो दिवस खूप वेगळाच होता. म्हणजे दिवसभर मला तेच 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 असं रमून गेली होती मी त्याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी. आणि प्रत्येक ठिकाणी म्हणजे ते त्यांचा तो जो चंदन लावतात ना ते पहिल्यांदा मला दिसत प्रत्येक वेळेस असं डोळ्यासमोर.
अच्छा.
त्या दिवशी एक दिवशी मी ध्यानाला बसली होती आणि हा ओम नमः शिवाय म्हणत होती असं असं हात ठेवून, आणि एकदम एकदम तिथून अशी काळी मूर्ती निघाली विठ्ठलाची आणि ती समोर उभी राहिली माझ्या, असं असं जाणवलं मला. माहित नाही काय होतं ते, पण खूप छान वाटत होतं.
चांगलं, छान आहे. ती चांगली प्रगती झाली. पण त्याला आत्मसमर्पण जे आहे, श्रद्धा निष्ठा ज्याला म्हणतो आपण गुरूंच्या, उत्तम आहे, उत्तम आहे, चांगलं आहे.
गुरुदेव
साधना होणे, साधना करत राहणे म्हणजे अनेक पिढ्यांची पुण्याई असते आणि देवाच्या बँकेमध्ये या पुण्याच्या गाठी अशा ठेवल्या जातात. प्रसादान घेऊ आपण. आणि स्वातीताई बोलायच्या बाकी आहेत आपल्या, नाही का? अजून स्वातीताईंचे अनुभव ऐकायचे राहिलेच आहे आपल्या. काकू तुम्ही असं करा, पसायदान पूर्ण करून घ्या, मग वेळ मिळाला की स्वातीताईंना बोलायला लावू. स्वातीताई सगळ्यांचं ऐकतं, सांगत नाही पण आपल्याला काही. आज त्यांच्याकडून ऐकायचंच आहे आपल्याला. हा. स्वातीताई काय बोलताय तुम्ही?
नमस्कार गुरुदेव.
नमस्कार. तुमचा काय अनुभव सांगा.
त्या दिवशी आम्हाला पण काय काय
हा बोला. हा बोला बोला, ऐकतोय.
त्या दिवशी आमचं सकाळपासून चालू होतं, लवकर जायचं आपण सत्संगाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी, पण यांना यायला उशीर झाला ऑफिसमधनं आणि मग निघालो.
हा हा हा
पण ते जे 10-15 मिनिटं आम्ही तुमच्या समोर बसलो होतो सत्संगाला, इतकं छान वाटलं, इतकं छान वाटलं की असं वाटलं की का बरं आपण लवकर नाही येऊ शकलो, अर्धा पाऊण तास तरी आपण सगळ्यांबरोबर एकत्र सत्संग करणं आणि एकटं बसणं याच्यामध्ये खूप फरक आहे.
हा हम्म. हो, खरी गोष्ट आहे.
बस गुरुदेव, एवढंच सांगायचं होतं मला.
तुम्ही असं करू शकता, एखाद्या मंगळवारी तुम्ही असं दुकानाची काही व्यवस्था लावली, मग एखाद्या मंगळवारी समजा ते दुकानामध्ये बसले आणि तुम्ही ध्यानाच्या वर्गाला आला, एखाद्या वेळेस तुम्ही दुकानात बसले आणि ते ध्यानाच्या वर्गात, असं काहीतरी योजना करायला पाहिजे तुम्ही.
हो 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 गुरुदेव, नक्की.
कारण का असं माहितीये का, गुरूंसमवेत ध्यान करायला मिळणं फार मोठी उपलब्धी आहे खरं म्हणजे. आलं लक्षात?
बरोबर.
म्हणजे हुशार शिष्य तोच आहे की तो ती संधी सोडत नाही. लोक मैलोन मैल देशोन देश प्रवास करतात.
खरंय.
काही लोक एका देशातून दुसऱ्या देशात जातात गुरूंसमवेत वेळ घालवायला मिळावा आणि त्याते त्यांच्याबरोबर साधना करायला मिळाली एकत्रितरित्या, तर त्याच्यासारखं शुभ काहीच नाही. अत्यंत शुभ गोष्ट बरं का ते. त्यामुळे तुम्ही असं काहीतरी अरेंजमेंट करा की जेणेकरून महिन्यातून एकदा तरी तुम्ही याल आणि एकदा ते येतील आणि येतील, म्हणजे असं केलं तर तुम्हाला लाभदायी राहील ते.
नक्की.
कारण दुकान तुम्हाला सोडता येणार नाही मी समजू शकतो, कारण मी आमच्या दुकानात बसायचो ना लहानपणापासून, मला माहिती आहे ते सगळं.
हो. हम्म.
दुकानदारीच्या अडचणी ज्या असतात ना त्या, तर असं आलटून पालटून तुम्ही करू शकता. थोडीशी कसरत होईल जरा, पण ती योग्य राहील.
हो.